माजलगाव मतदारसंघात या त्रिमूर्तीपैकी एक उमेदवार होणार आमदार. सहकार महर्षी प्रकाशदादा सोळंके किंवा हबाडा फिल्म रमेशराव आडसकर, त्याचप्रमाणे उद्योगपती माधवतात्या निर्मळ या त्रिमूर्तीपैकी एकाचा विजय निश्चित मानला जात आहे. माजलगाव मतदारसंघात दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार बुधवार रोजी मतदान प्र प्रक्रिया पार पडली. यामध्ये झालेले मतदान दोन लाख छत्तीस हजार नऊशे चाळीस एवढ्या मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. माजलगाव मतदारसंघाचे एकूण मतदार तीन लाख बावन्न हजार तीनशे सत्याऐंशी एवढे आहेत. माजलगाव मतदारसंघात एकूण सदुसष्ट पॉईंट सव्वीस एवढी टक्केवारी झाली आहे. माजलगाव मतदारसंघामध्ये एकूण चौतीस उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये उतरले होते. यापैकी चुरशीच्या लढतीमध्ये एकूण सहा उमेदवार दिसून आले. यामध्ये जर पाहिलं तर माजलगाव मतदारसंघाचे सर्वात अनुभवी सहकार महर्षी प्रकाशदादा सोळंके, ज्यांनी या माजलगाव मतदारसंघात सर्वाधिक निवडणुका लढवल्या, त्यांच्या वडिलापासून या मतदारसंघामध्ये जनतेचा संपर्क आहे. अनेक विकास कामेही झाली, मात्र जनता प्रत्येक वेळी एकाच व्यक्तीला निवडून देईल अशी अपेक्षा ठेवणे चुकीचे आहे. यामध्ये जनतेने ठरवले तर यामध्ये मोठा बदलही घडवून दाखवला जाऊ शकतो. दांडगा अनुभव माजलगाव मतदारसंघामध्ये गाव तिथे कार्यकर्ता असल्याने जरी काही प्रमाणात नाराजी असली तरी प्रकाशदादा सोळंके यांनी आमदारकीची लॉटरी यांना नक्कीच लागू शकते. माजलगाव, धारूर, वडवणी या तीन शहरामध्ये प्रकाशदादा सोळंके यांना मोठ्या मताधिक्य मिळू शकते अशी अपेक्षा अनेक कार्यकर्त्यांतून व्यक्त केली जात आहे. प्रकाश सोळंके यांच्या माध्यमातून अनेक कामे शहरामध्ये झाली आहेत. प्रत्येक शहरातून तीन चार उमेदवार असल्यामुळे याचा परिणाम यावेळेस आपल्या शहराचा उमेदवार म्हणून वेगळा दिसून आला. मात्र अनुभवी असणाऱ्या प्रकाश सोळंके यांनी जे आपले शहरातील मुख्य कार्यकर्ते होते त्यांना अगदी जोमाने काम करण्यास भाग पाडले. त्याचप्रमाणे धारूर शहरातील काही भाग, वडवणी, धारूर ग्रामीण भागामध्ये, माजलगाव तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये गाव तिथे कार्यकर्ता असल्यामुळे प्रत्येक गावातून त्यांनी यंत्रणा काम करत असल्याने मोठे मताधिक्य मिळू शकते. यामध्ये सर्वात मोठे मताधिक्य हे त्यांच्या सहकार कारखान्यातील कर्मचारी, त्याचप्रमाणे शिक्षण संस्थेतील कर्मचारी यांचा मोठ्या प्रमाणात झालेला वापर त्यांच्या नातेवाईकामुळे होऊ शकतो. यामुळे आमदारकीची लॉटरी प्रकाश सोळंके यांना देखील लागू शकते. दुसरे उमेदवार अगदी कमी वयातील तरुण तडफदार किल्ले धारूर शहराचे भूमिपुत्र उद्योगपती माधवतात्या निर्मळ यांच्याबद्दल जर पाहिलं तर त्यांना किल्ले धारूर शहरामध्ये मागील अनेक वर्षाचा नगर परिषद अनुभव आहे. माजी उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिले. तसेच सतत गेल्या वीस वर्षापासून किल्ले धारूरचे नगरसेवक म्हणून पद भूषवले आहे. गेल्या अनेक दिवसापासून या निवडणुकीमध्ये ओबीसी समाजाचे नेते म्हणून सर्वत्र परिचित झालेले हे अपक्ष उमेदवार माधवतात्या निर्मळ किल्ले धारूर शहरातून माधव निर्मळ यांना आपल्या शहराचे भूमिपुत्र म्हणून व त्यांना उद्योगधंद्याचे मोठे ज्ञान असल्यामुळे त्यांच्याकडून मोठ्या अपेक्षेने किल्ले धारूर शहरातून मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळाले आहे. किल्ले धारूर तालुक्यातील ओबीसी समाजाच्या गावामध्ये त्यांना ओबीसी समाजाने सर्वाधिक मते मिळाल्याचे जनतेतून बोलले जाते. मराठा समाजातील देखील बऱ्याच नागरिकांनी माधव निर्मळ यांना मत दिल्याने समजते.
वडवणी शहरामध्ये माधव निर्मळ यांना चांगला प्रतिसाद मिळाला असे बोलले जात आहे. त्याचप्रमाणे वडवणी तालुक्यातील काही गाव सोडता अनेक गावांमध्ये माधव निर्मळ यांना जनतेतून कौल दिल्याचे समजते. माजलगाव तालुक्यात जर पाहिलं तर माजलगाव शहरातून माधव निर्मळ यांना शहरातील अनेक उद्योजकांनी सहकार्य केल्याने व तेथील अनेक ओबीसी बांधव पाठीशी राहिल्याने चांगले मताधिक्य शहरातून मिळेल अशी चर्चा तेथील मतदारातून बोलली जात आहे. माजलगाव तालुक्यातील गावामध्ये ओबीसी समाजाने माधव निर्मळ यांना गावागावात चांगले मताधिक्य दिल्याचे चर्चेली जात आहे. यामुळे माधव निर्मळ यांना आमदारकीची लॉटरीही लागू शकते. हबाडा फेम म्हणून बीड जिल्ह्यात प्रसिद्ध असणारे रमेशराव आडसकर यांच्याबद्दल मागील निवडणुकीत झालेला पराभव त्यांनी वेळोवेळी माजलगाव मतदारसंघामध्ये सर्व जनतेशी जोपासलेले संबंध व अडीअडचणीसाठी धावून गेल्याने जनतेतून आपुलकीची भावना निर्माण झाली. दुसरी बाजू जर पाहिली तर रमेशराव आडसकर यांना त्यांचे वडील बाबूराव आडसकर यांच्या पुण्याईचे आशीर्वाद मिळू शकतात, कारण यापूर्वी चौसाळा मतदारसंघ असताना बाबूराव आडसकर या मतदारसंघाचे आमदार होते. त्यांनी मोठ्या प्रमाणात जनतेसोबत चांगले संबंध ठेवले होते होते त्यांनी मोठ्या प्रमाणात जनतेसाठी चांगले काम केलेले आहे. वडिलांची पुण्याई व रमेशराव आडसकर यांनी गेल्या पाच वर्षात जनतेत राहून केलेल्या कामाची पावती त्यांना यावेळेस आमदार म्हणून मिळू शकते. या निवडणुकीमध्ये अगदी साधेपणा पाहायला मिळाला. रमेशराव आडसकर यांचा या निवडणुकीमध्ये अगदी साधेपणा पाहायला मिळाला. रमेशराव आडसकर हे धारूर, माजलगाव, वडवणी शहरामध्ये वेळोवेळी रस्त्यावर फिरताना दिसून आले. त्यासोबत दुचाकीवर देखील आडसकरांनी अगदी जास्त प्रमाणात प्रचार केला. रमेशराव यांना किल्ले धारूर शहरातून मराठा व ओबीसी समाजाने एकत्र मतदान केल्यामुळे रमेशराव आडसकरांनाही धारूर शहरातून चांगल्या प्रकारे मताधिक्य मिळाले आहे. रमेशराव आडसकर यांच्यासोबत काम करणारे कार्यकर्ते माजलगाव, वडवणी, धारूर या तिन्ही तालुक्यामध्ये मोठ्या धडाडीने काम करताना दिसून आले. धारूर तालुक्यातील गावागावामध्ये देखील रमेशराव आडसकर यांना सहानुभूतीची लाट मिळत होती. त्याचप्रमाणे वडवणी वडवणी तालुक्यातील चांगल्या प्रकारे मतदान रमेशराव आडसकर यांना मिळाल्याचे बोलले जाते. माजलगाव शहरामध्ये रमेशराव आडसकर यांच्यासोबत माजी आमदार मोहनराव सोळंके, राधाकृष्ण अण्णा होके पाटील व अशोक आबा डक, बाबुराव पोटभरे अशा ज्येष्ठ मंडळींचा आशीर्वाद मिळाल्यामुळे आडसकरांना माजलगाव शहरात मोठे मताधिक्य मिळाले मिळण्यासाठी सहकार्य लाभले. त्याचप्रमाणे माजलगाव शहरात व तालुक्यात चांगल्या प्रकारे मतदारांनी रमेशराव आडसकर यांना पसंती दिल्याने दिल्याचे बोलले जाते. यामुळे रमेशराव आडसकरांना देखील आमदारकीची लॉटरी लागू शकते.